खारीक ही स्त्रियांच्या आरोग्याकरता अत्यंत फायदेशीर ठरते. ज्यावेळेस पाळीच्या वेळी खूप पोटात दुखतं, कंबर दुखते, हातपाय गळून गेल्यासारखे होतात किंवा थकवा येतो, वरचेवर कणकण आल्यासारखी वाटते किंवा पाळीला साफ होत नाही, पाळीला व्यवस्थित अंगावरनं जात नाही, अशा वेळी खारीक फायदेशीर ठरू शकते. तसंच ज्या मुली नुकत्याच वयात आलेल्या आहेत, पाळीची सुरुवात झालेली आहे पण पाळी व्यवस्थित रेग्युलर येत नाहीये किंवा पाळी जरी आली तर त्यावेळेस खूप त्रास होतो, पोटात दुखतं, कंबर, हातपाय दुखतात, वरचेवर ताप आल्यासारखं वाटतं किंवा वरचेवर आजारी पडणं असतं आणि त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही, म्हणजे किडमिडीत बांधा असतो, शरीर व्यवस्थित भरलेलं नसतं, अशा मुलींमध्ये देखील खारीक फायदेशीर ठरते. मग ती कशी खावी? तर खारकेचं जे चूर्ण आहे ते एक ते दोन चमचे खारकेचं चूर्ण सकाळी उपाशीपोटी दूध आणि तुपासोबत तीन महिन्याकरता घ्यावं. हा प्रयोग रेग्युलर केल्यामुळे या सगळ्या तक्रारींना आळा बसतो आणि शरीर निरोगी राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे स्त्रियांनी खारकेचा वापर आपल्या आहारात जरूर करा. निरोगी रहा, आयुर्वेद अंगीकारा. नमस्कार.